महाराष्ट्रात अकोला जिल्ह्यातील अकोट शहरात रामटेकपुरा येथे पोळ्याच्या दिवशी बैलाप्रमाणेच गंधर्व राजाला चांगल्या प्रकारे सजवल्या जाते, त्यांची पूजा अर्चा केल्या जाते. नंतर पोळ्याप्रमाणेच त्यांना घरासमोर उभे केल्या जाते. पोळ्याच्या दिवशी अशा प्रकारे गंधर्व राजाची पूजा करण्यात येते. कष्टाळू प्राणी म्हणून गंधर्व राजाची सर्वत्र ओळख आहे. रामटेकपुरा येथे घरासमोर या गंधर्व राजाला चांगल्या प्रकारे झूल घालून त्यांचा साज साज चढून त्यांना अशा प्रकारे सजवण्यात येते. पोळ्याच्या दिवशी खास त्यांचा मान सन्मान या ठिकाणी मालकवर्ग करत असतात. गेल्या अनेक वर्षापासून पिढीजात परंपरेने पोळ्याच्या दिवशी अशा प्रकारे पूजा केल्या जाते. अकोट सायंकाळच्या पायरी या सर्व गंधर्व राजांना एका ठिकाणी उभं करून त्यांना गोडधोड वगैरे सर्व <clears throat> पूजा अर्चासुद्धा केल्या जाते.